Jamner तालुक्यातील ताज्या बातम्या व ठळक घडामोडींसाठी पाहत रहा JBN Maharashtra.
नमस्कार, मी मिनल चौधरी. पाहूया काही ठळक वृत्त. मालेगाव तालुक्यातील डोंगराळ येथे कुमारी यज्ञ जगदीश दुसाणे या चार वर्षाच्या निरागस बालिकेवर झालेल्या अमानुष अत्याचारानंतर दगडाने ठेचून केलेल्या निर्घृण हत्येबाबत जामनेरमध्ये तीव्र संताप व्यक्त करण्यात आला. या सैतानिक कृत्याच्या आरोपीला तात्काळ अटक करून फाशीची शिक्षा होणे आवश्यक असल्याची जोरदार मागणी करण्यात आली आहे. या संदर्भात निवेदन अहिर सुवर्णकार समाज मंडळ, बंजारा समाज तसेच विविध राजकीय सामाजिक पदाधिकारी आणि व्यापारी बांधव यांच्या वतीने तहसीलदार यांना देण्यात आले. निवेदनात या प्रकरणामुळे सर्वत्र संतापाची लाट उसळली असून अशा विकृत प्रवृत्तीच्या आरोपींना कठोरातील कठोर शिक्षा झाल्याशिवाय समाजात महिलांविरोधात व अल्पवयीन मुलींविरोधातील गुन्ह्यांना आळा बसणार नाही असे नमूद करण्यात आले. तसेच पीडित परिवाराला शासनाने तातडीने मदत करावी आणि न्याय प्रक्रियेला गती देण्यात यावी अशी मागणी करण्यात आली आहे.
घटना घडली ती अत्यंत निर्दयी आणि माणुसकीला काळीमा फासणारी घटना झाली आहे. आरोपीला कठोरात कठोर शिक्षा हवी अशी आम्ही देवेंद्रजी फडणवीस मुख्यमंत्री यांच्याकडे मागणी करणार आहोत.
जी मालेगावजवळ घटना घडली, आमच्या चार वर्षाच्या चिमुकलीवर एका नराधमाने जे कृत्य केले एवढं घृणास्पद आहे. आम्ही जास्त बोलणार नाही. एकच प्रशासनाला आम्हाला कळकळीची विनंती आहे की त्याला फास्ट ट्रॅकमध्ये टाकून फ जेवढं लवकर होईल तेव्हा त्याला फाशीची सजा द्या. याच्या पलीकडे त्याला कोणती सजा नाही झाली पाहिजे अशा नराधमाकडे. एवढंच बोलणार.
नाशिक जिल्ह्यातील मालेगाव तालुक्यातील डोंगराळे गावाचं आज हे डोंगराळे गाव संपूर्ण महाराष्ट्रात नव्हे तर भारतामध्ये त्या ठिकाणी आपण त्याला म्हणूया की एका दुःखाच्या छायेमध्ये त्या ठिकाणी पसरलेला आहे. एक तीन वर्षाची मुलगी अंगणात खेळते आहे, आजी आजोबा घरामध्ये आहे, वडील त्या ठिकाणी बाहेर गावी गेलेले आहे आणि त्याच वेळी एक मानवी रूपात पशु त्या ठिकाणी आला, तिला चॉकलेटचं आमिष दिलं आणि त्या आमिषापोटी ती लहानशी निरागस बालक ती दिदी आपली त्या ठिकाणी त्याच्यासोबत गेली. त्या नराधमाने तिच्यावर पाशवी असा बलात्कार केला आणि एवढंच नव्हे तर मानव रूपात असलेला हा राक्षस त्यांनी त्या दिदीला ठेचून ठेचून मारलं. हा व्यक्ती नाही आहे, हा मनुष्यही नाही आहे, हा आहे मानव रूपात असलेला राक्षस. आणि या राक्षसासाठी छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्वराज्यामध्ये एकच शिक्षा आहे, त्याला टकमक टोकापासून कडेलोट करून टाका. आपण त्या ठिकाणी कायदा पाळतोय, सर्व काही आपण संविधान पाळणारे लोक आहोत, परंतु अशा नराधमाला छत्रपती शिवाजी महाराजांचं शासनच हवं. या नराधमाला फाशीची शिक्षा तर द्यायलाच हवी, परंतु त्याला जास्त दिवस आता पर्यंत त्याला वाचवू नका. आमच्या दिदीच्या आत्म्याला शांती केव्हा मिळेल? जेव्हा या नराधमाला टकमक टोकावरून याचा कडेलोट केला जाईल. मी पोलीस प्रशासनाला विनंती करतो की याचा एन्काउंटर पण करून टाका. ही उत्कीर्ण भावना आहे. आपण सर्व संविधानाने चालणारे लोक आहोत, परंतु ही उत्कीर्ण भावना आहे सर्व सर्वजन माणसाची की अशा नराधमाला जास्त वेळ जिवंत ठेवू नका. ही सर्व समाज मनाची आहे, हा कोणत्या एका समाजाचा विषय नाही आहे, हा सर्व जाती धर्माचे हे लोक त्या ठिकाणी आलेले आहेत. आणि ही विकृती, जी विकृती आता ह्या नराधमाने पेरली आहे, तिचा मुळासकट जर का उपटायचा असेल तर छत्रपती शासनानुसार त्याचा कडेलोट केल्याशिवाय आम्ही थांबणार नाही. इथं आमच्यासारख्या स्वराज्य रक्षक मावळाच्या ताब्यात त्याला द्या, आम्ही त्याला त्या ठिकाणी शासन करू.
या बातमी इथेच थांबूया. ताज्या अपडेटसाठी W W W J B N Maharashtra dot com या आमच्या वेबसाईटला लॉग इन करा. तसेच यूट्यूबवरील आमचे व्हिडिओ पाहायला विसरू नका आणि गुगल प्ले स्टोअरवरील J B N news app download करून J B N Maharashtra news channel live पहा. नमस्कार.